जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुईज येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या भुईज मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा देखील आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल देखील आज आपल्याला या भुईज मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, सातारा एक्सप्रेस बलमाचा तसेच पिंटू शेठ मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या भुईज मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा पायरा हा बारामतीच्या पक्षासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा पैलवान विलास देशमुख यांच्या गुरुसोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.